सर्वप्रथम मी परमेश्वराला धन्यवाद देतो आणि दोन हजार पंचवीस वर्षाच्या नाताळ सणानिमित्त सर्व ऐकणाऱ्या नांदेड वासीयांना सर्व चर्चेसला आणि इतर बंधू भगिनींना मी नाताळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो प्रभू ख्रिस्ताचा जन्म दिन किंवा त्याचं स्मरण त्याची आठवण नाताळ या निमित्ताने साजरी करत असताना आम्हाला मेता चर्च नांदेड आम्हाला अतिशय आनंद होत आहे आणि या माध्यमातून आम्ही दरवर्षाप्रमाणे कॅरन सिंगिंगच्या माध्यमातून घरोघरी प्रभूची सुवार्ता सांगून त्याचं देवाचं गौरव करत असतो आणि त्यानंतर संडे स्कूल महिला मंडळ मेथडिसमेन एम आय एफ असे हे जे छोटे आमचे ऑर्गनायझेशन कमिटीचे पार्ट आहेत त्या माध्यमातून अनेक सोशल स्पिरिच्युअल आणि कल्चरल ऍक्टिव्हिटीज केल्या जातात त्याद्वारे परमेश्वराचं गौरव महिमा केला जातो प्रभूची स्तुती असो मी पुन्हा एकदा सर्वांना या नाताळाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो प्रभू प्रथम मी आज सर्व माझ्या देशबांधवांना माझ्या नांदेडवासियांना सगळ्याला ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा देतो कारण आजचा दिवस हा आमच्यासाठी अति पवित्र आणि अति उत्तम दिवस म्हणून आम्ही याला मानतो कारण आजच्या दिवशी आमचा शांतीचा पुत्र येशू याचा जन्म झाला ज्यांनी आम्हाला आमच्या दारिद्र्यातून आमच्या पापातून आम्हाला मुक्त केलं आणि आम्हाला ज्यांनी या जो आता नवीन दिवस दाखवला ज्यांनी आमच्या ह्या स्थानावर आम्हाला आला ज्याने आम्हाला उंचावलं त्याचा गौरव करण्यासाठी आजचा हा दिवस आम्ही साजरा करत आहे आजच्या दिवशी आम्ही सर्व ज आपल्या जगामध्ये आपल्या विशेषकर भारतामध्ये सुख शांती नांदो सर्वांना सौख्य लाभो आणि जे काही दुष्ट शक्तीचा प्रसार आमच्याकडे होतो तो तिथून दूर होऊ आणि आमच्या देवाने आमच्यासाठी या देशासाठी चांगली समृद्धी आम्हाला देवाशी अशी आम्ही आज प्रार्थना केली आम्ही आठ दिवस आम्ही ख्रिस्ताचा सुसमाचार शुभ संदेश घरोघरी पोहोचून प्रत्येक घरामध्ये आम्ही याचा संदेश आम्ही पोहोचवला आणि हा प्रचार केला की आमचा देव हाच खरा शांतीचा प्रभू आहे कारण जैनी प्रबोधी आता सरनं सांगितल्याप्रमाणे जी शिकवण दिली की आपल्यावर प्रेम, प्रेम करा सगळेजण शिकवतात पण वैर्यावरही प्रेम करा ही शिकवण फक्त येशू ख्रिस्ताने आम्हाला दिली आणि त्याचप्रमाणे आमचं जीवन आम्ही घालवत होतो आणि त्यासाठी ख्रिस्ती समाज आज विशेष करून आज आनंदोत्सव साजरा करतो आता चर्च झाल्यानंतर आम्ही एकमेकाला भेटलो एकमेकाला शुभेच्छा दिल्या आणि ह्या आनंद आम्ही सर्व प्रत्येकाच्या घरी जाऊन आणि आम्ही गोडर खाऊन आज व्यक्त करीत आहोत